पूर्वी मुलं लग्नानंतरही पालकांच्या धाकाखाली असायची, खास करून वडिलांच्या. परंतु आता आपण पाहतो की नोकरीच्या शोधात, पत्नी आणि मुलांच्या जबाबदारीमुळे असो किंवा म्हातारपणात आई-वडिलांची जबाबदारी घेण्याची तयारी नसल्यामुळे बरीचशी मुले त्यांच्या आई-वडिलांना सोडून राहताना दिसतात. अगदी काहींनी तर आपल्या आई-वडिलांना म्हातारपणात रेल्वे स्टेशनवर, शहरात कुठेतरी नेऊन एकटं सोडल्याची दुर्दैवी उदाहरणं आहेत. परंतु आजघडीलाही अशी काही मुले आहेत जी त्यांच्या आई-वडिलांवर जीव ओवाळून टाकतात. चांगला मुलगा होण्यासाठी मोठमोठ्या गोष्टी करण्याची गरज नसते. खरं म्हणजे हे त्या छोट्या कृतींबद्दल आहे ज्या तुमची काळजी, आदर आणि प्रेम दाखवतात. तुम्ही तुमच्या आयुष्यात कितीही व्यस्त असला तरीही तुमच्या पालकांसाठी वेळ काढणे आणि त्यांच्यासोबत राहणे हेच खरे मूल्य दाखवते. त्यांना मदत करणे, त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक करणे किंवा फक्त थोडा वेळ त्यांच्यासोबत घालवणे या गोष्टींचा परिणाम अमूल्य असतो. या व्हिडिओत आपण तुम्ही चांगला मुलगा आहात का? तुम्ही तुमच्या पालकांसाठी एक आदर्श मुलगा कसे बनू शकता याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय feellings manatlya. तर एक चांगला मुलगा बनण्यासाठी गरज असेल तेव्हा तुमच्या पालकांसाठी उपलब्ध राहा. म्हणजे फक्त मोठ्या प्रसंगासाठी नव्हे तर छोट्या छोट्या गोष्टींसाठी देखील उपस्थित राहायला शिका. घरकामात त्यांना मदत करा, कौटुंबिक कार्यक्रमांना वेळ द्या किंवा कठीण काळात त्यांच्या बाजूने उभे राहा. या सर्व कृतींनी तुम्ही त्यांच्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहात हे दाखवता. सातत्य इथे सर्वात महत्त्वाचे आहे. तुम्ही नेहमी उपस्थितीत राहणार हे जाणवणे पालकांच्या सुरक्षिततेची भावना देते. पालकांच्या मतांचा आदर करा. पालकांचा अनुभव हे त्यांचं सर्वात मोठं धन असतं. त्यांच्या सल्ल्याकडे लक्ष देणे, जरी तुम्ही प्रत्येक वेळी सहमत नसाल तरी, हे आदराचे प्रतीक आहे. स्वतःच्या विचारांवर ठाम राहतानाही त्यांच्या मतांना मान देणे हा समतोल साधणं सर्वात महत्त्वाचं आहे. कधीकधी त्यांच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळू शकतं. हे नातं अधिक विश्वासू आणि घट्ट बनवतं. आजच्या व्यस्त आयुष्यात संपर्क हरवणं सोपं असतं, पण नियमितपणे फोन करणे, छोट्या गोष्टी शेअर करणे किंवा वेळ मिळाला की भेट देणे या कृतींनी तुमचं नातं जिवंत राहतं. पालकांना वाटतं की ते अजूनही तुमच्या आयुष्याचा एक भाग आहेत आणि त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलतं. जोडलेले राहणे हे प्रेम आणि विश्वासाचं मूळ आहे. पालकांच्या प्रयत्नांची दखल द्यायला शिका. एक साधा धन्यवाद अनेक गोष्टी सांगून जातो. तुमच्यासाठी त्यांनी केलेल्या छोट्या त्यागांची, त्यांच्या काळजीची आणि प्रयत्नांची कबुली देणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. कधी एखादी छोटी भेट तर कधी फक्त एक मनापासून केलेलं कौतुक या गोष्टी त्यांच्या मनाला स्पर्श करतात. कृतज्ञता हे नातं अधिक उबदार आणि जवळ बनवतं.
आपल्या व्यस्त जीवनात वेळ काढणे कठीण असू शकतं, पण पालकांसाठी थोडा वेळ देणे हेच सर्वात मोठं प्रेमाचं लक्षण आहे. एखादं एकत्र जेवणं, चहाच्या कपावर साध्या गप्पा किंवा अनपेक्षित भेट हे क्षण पालकांना आनंदी करतात. यामुळे छोट्या जेश्वरमधून मोठं प्रेम व्यक्त होतं. थोडक्यात काय तर चांगला मुलगा होणं म्हणजे परिपूर्ण असणं नाही, तर प्रामाणिक प्रयत्न करणं. तुम्ही जर त्यांच्यासोबत राहता, त्यांच्या मतांचा आदर करता आणि त्यांच्यासाठी वेळ काढता, तर तुम्ही अधिक योग्य मार्गावर आहात. जीवनात आव्हानं येतील, पण सातत्याने केलेल्या छोट्या कृतींचं महत्त्व सर्वात जास्त असतं. जोपर्यंत तुम्ही प्रेमाने आणि मनापासून प्रयत्न करत आहात, तोपर्यंत तुम्ही खरोखरच एक चांगला मुलगा आहात. व्हिडिओ आवडल्यास Like करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.